Judge a book by its cover. तर आपण काल पाहिला होता part 1. Part 1 मध्ये आपण काय पाहिलं, तर ते जर तुम्ही part 1 बघितला नसेल तर तुम्ही part 1 नक्कीच बघा. आणि हा part 2 आहे उचल्या बुकचा. तर तुम्हाला वाटत असेल की हे इतकी छोटी बुक आहे, याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटत असेल, तर तुम्ही हे लक्षात घ्या की don't judge a book by its cover and pages. तर हे बुक आहे का नाही खूप चांगल्या प्रकारे मांडणी केली आहे. पुस्तकाचा रायटर आहे लक्ष्मण गायकवाड आणि हे पुस्तकाने खूप बेस्ट आहे वाचायसाठी. जर तुम्ही part 1 नसला बघेल तर तुम्ही ते part 1 नक्कीच बघा. तर part 1 आम्ही Rajratna Book Journey YouTube चॅनलवर टाकेल आहे आणि त्याच्यानंतर आहे त्याच्यानंतरचा हा part 2 आहे. जर आपण काल पाहिलं होतं की लक्ष्मण होता का नाही, त्यानं एका वॉचमॅनला सायकलची धडक मारली होती आणि वॉचमॅनने त्याला खूप आणलं. तर आपण इतरोक आपलं झालं होतं. तर याच्यानंतर काय होणार आहे तर आपण हे पाहून घेऊया. तर तो रोजच्या सारखा त्याच्या कामाला जाते. तर त्याला हे खूप शंका होती की आपल्याच जातीच्या लोकाला का मारते, दुसऱ्या जातीच्या उच्च जातीच्या लोकाला काय नाही मारत, आपल्या जातीत भेदभाव का करते. तर त्याचा हे प्रश्न होता, त्याला हे प्रश्न सोडवायचा होता की त्याचं हे म्हणणं होतं की मी मोठा होऊन का नाही माझं जे परेशानी आहे, माझी जात आहे, त्याला मी स्वातंत्र्य करीलच. तर आपला पुरा देश स्वातंत्र्य झाला पण याची जात स्वातंत्र्य नाही झाली का? तर ह्या पुस्तकात हे लिहिलेलं आहे. हे तुम्ही पुस्तक नक्कीच वाचलं पाहिजे. त्या पुस्तकाचा आज part 2 आहे. तर लक्ष्मणनी का नाही एक गोष्ट ध्यानात घेतली की जेव्हा जेव्हा तो कामाला जात होता तेव्हा तेव्हा त्याच्या मालिकाने त्याला 100 रुपये देत होता. तर त्याने विचार केला मी जर पार्ट टाइम केलं तर त्याने पार्ट टाइम केला आणि त्याची जी फी होती ती 200 रुपये झाली. तर 200 रुपयाच्या फी मध्ये त्याचं खूप चालत होतं आणि त्याचे मित्र पण त्याला सपोर्ट करत होते. तर एका दिवशी का त्याच्या मित्रांना त्यानं म्हटलं की आपण एक मोर्चा काढूया. त्या मोर्चात का जास्त लोक तर येणार नाहीत, हजार लोक येतील, 500 लोक तरी येतीलच. तर ते मोर्चा याच्यावर आधारित होता की बा आमच्या जातीचे लोक आमच्या जातीच्या लोकाला काहीच अधिकार नाही करायचा. पाहिलं तर भारत पण स्वातंत्र्य झालाय पण आमच्या जातीच्या लोकाला काही स्वातंत्र्यच नाही, असं का की उच्च जातीच्याच लोकाला स्वातंत्र्य आहे. तर याच्यावर मोर्चा काढायचा होता. त्याच्या आधी का लक्ष्मण गायकवाडनी काय केलं की जे मुख्यमंत्री होते का नाही त्यांना एक पत्र लिहिलं. ते तेव्हाचे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले यांना हे पत्र पाठवलं की त्या पत्रात हे लिहिलं होतं की आमच्या जातीला स्वातंत्र्य का नाही भेटत. यांची जात होती उचल्या. उचल्या म्हणजे खरं तर चोर आहे. तर हे पत्र लिहिलं तर बाबासाहेब भोसले पण विचारात पडले की आता यायचं काय करावं. तर मग त्यांनी काही एक IAS office जे लातूरमध्ये होते का तिथं एक नवा IAS officer टाकला. त्या नवा IAS ऑफिसरनं एक युक्ती लढवली आणि त्याचा जो खालचा अधिकारी होता त्याला का त्या बस्तीत पाठवलं की याची काय हालचाल आहे. तर तो त्याचा जे तो म्हणाला की का नाही याचे हाल खूप खराब आहे, द्यायला कोणी पण येते आणि मारून चालले जाते आणि काही नाही झालं तरी यांच्यावरच नाव येते की यांनी चोरी केली. तर मग हे ऐकून आयसला पण थोडा दुःख झालं आणि हे मोर्चा काढायच्या 2-4 दिवस आधी का त्याचे जे अण्णा होते का लक्ष्मण गायकवाड यांचे, त्यांचे अण्णा वारले. तर अण्णा वारले तर यांना खूप दुःख झालं की अण्णा माझे वारले, अण्णा मला खूप काही घेऊन द्यायचे, मला पुस्तक घेऊन द्यायचे. तर मग अण्णा वारल्याच्या दुःखात कानी लक्ष्मण गायकवाड खूप रडत होते. तर एके दिवशी तर काय झालं, ते कसे काय मेले ते तुम्हाला माहित आहे का? त्यांची तब्येत खूप खराब होती. तर त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी काही त्यांच्याजवळ पैसे नव्हते. तर त्यांच्या शेजाऱ्यांनी त्यांना 40 रुपये दिले आणि म्हणाले, जा तुझ्या तू अण्णाचा दवाखाना करून ये. तर मग ते दवाखाना करायला गेला, पण डॉक्टर म्हणाला तुम्ही खूप उशीर केलाय, आता यांचं वाचणं शक्य नाही, हे मेले आहेत. तर मग आता काय करावं काय करावं. तर मग लक्ष्मण गायकवाडनी काय केलं, त्यांच्या मोठ्या भावाला बोलावलं. ते औरंगाबादला होता, पण त्याला काय माहीतच नव्हतं अण्णा वारले. जसा तो घरी आला आणि त्याला माहीत झालं तर तो खूप रडायला लागला. आणि यांचे जे हे होतं का नाही, म्हणजे पुरा कार्यक्रम बा की मशानभूमीत नेणं, त्यांना पेटवणं, आणखीन बाकी सबन खर्च, तर तेवढे काही पैसे नव्हते यांच्याजवळ. तरी यांनी तिघा जणांनी जमा करून एक लक्ष्मण गायकवाड, एक औरंगाबादचा त्यांचा भाऊ आणि एक प्रफुल, तर या तिघांनी काही पैसे जमा केले. तर मग काय नाही, या तिघांनी पैसे जमा केले आणि कार्यक्रम केला. पण लायना भाऊ होता का नाही तो दारू पित होता, कारण की त्याला अन्नाची आठवण कमी व्हावी म्हणून सर्वजण दारू पित होते. जे माणसं होते का नाही ते दारू पित होते, फक्त त्या औरंगाबादचा त्याचा भाऊ आणि लक्ष्मण गायकवाड यांना सोडून. तर जेव्हा ते मढ नेत होते तेव्हा का नाही, तेव्हा एक माणूस दारू पिलेला असल्यामुळे का नाही त्याला चक्कर येऊन तो पडला. जसा ते मड खाली पडणार होतं की दुसऱ्यांनी ते मड पकडलं, म्हणून ते मड खाली पडताना वाचलं. आणि मग ते कसं बसतं ते मड आणि शमशानभूमीत नेऊन ते पेटवलं. तेव्हा का त्याला खूप दुःख झालं आणि तो म्हणाला, माझी कंडिशन खूप खराब आहे, माझी कंडिशन तर बदलणारच आणि माझ्या जातीचे जेवढे लोक आहेत त्यांची पण कंडिशन बदलणार. तर त्यांनी काय केलं, एक मोर्चा काढला. त्या मोर्चात जवळपास 15,000 पेक्षा जास्त माणसं बाया आले होते. तर कानी त्या मोर्चातनी हे होतं की आमच्या जातीला स्वातंत्र्य द्या. तर हे अर्ज बाबासाहेब भोसले यांना पण पटला होता आणि त्यांनी कोर्टातनी कानी त्यांना अर्ज दिला 1982 रोजी डिसेंबरच्या आखरी महिन्यातनी. तर हे त्यांना आझादी भेटली, पण एक अट होती. त्या आझादीतनी पण एक अट होती की जर तुम्हाला आझादी पाहिजेत असेल, आणि दुसऱ्या मोठ्या जातीच्या लोकांनी जर तुम्हाला काही म्हणलं असेल किंवा तुम्हाला चोरीचं इंजाम लावला असेल तर तुम्ही बिनधास्त कोर्टात त्याची कंप्लेंट दाखल करा आणि त्यांना आम्ही कारवाईत घेईन. तर मग हे ऐकून सर्वजण खुश झाले. पण काही दिवसांनी कानी त्याचे मित्र ते जेव्हा बोलत होते तेव्हा कानी 10,000 रुपये एका कार्यकर्त्याचे चोरी झाले. तर मग तिथं सबन त्याचे मित्र गेले तेव्हा तो एकटाच होता त्या कार्यकर्त्याच्या घराजवळ. तर ते वॉचमॅननी पाहिलं, तर मग कानी त्याला पोलीस स्टेशनात बोलावण्यात आलं आणि म्हणाले तूच त्याचे 10,000 चोरले असतील. तर लक्ष्मण गायकवाड म्हणाला, नाही, मी कोणाचेच 10,000 नाही चोरले, मी आणि माझ्या मित्रासोबत होतो, पण माझे मित्र गेलते थोडे अदुगर. तरी पोलिसांनी त्याला हाणलं आणि मग कानी त्यांना दुसऱ्यावर शक गेला. त्याच्याजवळ गेले ते, त्याला विचारलं पण ते काहीच म्हणत नव्हता. तर त्याला खूप हाणलं आणि त्याच्या बायकोजवळ वावरात घेऊन गेले. त्या बायकोच्या पोटात कानी पोरग होतं. त्या पोलीसवाल्यांनी कानी त्या बायकोले लात हाणली. तर त्याच्या बायकोला लात हाणली तर ते खाली पडले आणि तशीच तिची झिपोटी पकडून वरे उचललं तिला आणि तिचा नवरा तसाच पाहत होता. तर कानी त्या दोघांनी पण खूप मार खाल्ला. आखरीला त्यांनी विचार केला की आता आपल्या त्या पोलिसाच्या हातचा मार खाल्ल्यापेक्षा आपण स्वतःच मरून जावं. आणि तिथे एक विहीर होती, त्या विहिरीतनी उडीच टाकणार होते की पोलीसवाल्यांनी म्हटलं तुम्ही कुठे पळून चालले, आणि वापस त्यांना मारायला लागले. तसं ते पाहून बाकीचे बाहेरचे लोक आले आणि म्हणाले काहून मारत आहे, यानं चोरीच केलीच नसेल. तरी पण त्यांनी ऐकलं नाही आणि जे म्हणत होतं त्याला पण खूप हाणलं. आणि आखरीला माहीत झालं की त्याने चोरी केलीच नाही, चोरी तर दुसऱ्यानेच केलती. तर मग हे पाहून सर्वांना आश्चर्यचकित वाटलं की पोलिसांनी एवढं का हाणलं. आणि ज्या पोलिसांनी त्याला हाणलं होतं त्याला सस्पेंड करण्यात आलं. आणि आखरीला कानी लक्ष्मण गायकवाडने जे करूनच दाखवलं जे त्याला करायचं होतं. जर आपण मनात नाही आपला विश्वास ठेवला आणि म्हणालं की मी करतो म्हणजे मी करतो, I can do it, तर आपण हे करू शकतो. कारण आपला सबकॉन्शियस माइंड म्हणते मी करतो तर मी करतो, आणि आपण जर म्हटलं मी करू शकत नाही तर मी करू शकत नाही. तर आजचा हे व्हिडिओतने आपण हे शिकलो की कितीही मोठा संघर्ष आला तरी आपण मागं वळायचं नाही, कारण लोक आपल्यापेक्षा जास्त संघर्ष करतेत, आपण हाव तिथंच घुटमळ करत राहतो. तर आपण कानी घुटमळ केली नाही पाहिजे आणि कानी चांगल्यात चांगले पुस्तकं वाचले पाहिजेत, जसे उचल्या, अण्णाभाऊ साठेंची दर्दभरी दास्तान, आपण जिंकू शकता, साधू, लक्ष UPSC असे पुस्तकं वाचले पाहिजेत. तर तुम्हाला पुस्तकं वाचण्यात आवड असेल तर आमच्या चॅनलला Rajratna Book Journey YouTube चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, thank you.